नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academyच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज जे माझं टायटल आहे ते काय आहे, शंभर टक्के ही रचना कोणीच शिकवत नाही. बरोबर आहे, ही रचना कोणी शिकवत नाही. बघा, ती रचना कोणती आहे ती आधी पाहू, नंतर मग त्याचा वाक्यात उपयोग करू, नंतर त्याचा मराठीमध्ये अर्थ काय होतो ते बघू. बघा, पहिला आहे तुमचं सुरुवातीचं वाक्य. सुरुवात म्हणजे वाक्याची सुरुवात म्हणजे जर काय असेल कर्ता काय असेल ते असेल. नंतर आहे तुमचं टू बी, बरोबर. नंतर ह्या टू बी नंतर तुम्हाला काय करायचंय, हॅव, आणि नंतर व्ही थ्री आणि राहिलेला भाग. बघा, कन्सेप्ट जर तुम्हाला एक सांगतो, जर तुमचं न्यूजपेपर आणि तुमचं बुक्स रीडिंग जर हे खूप स्ट्रॉंग असेल, म्हणजे तुम्ही सतत वाचन करत असाल, तर ही रच-, ही रचना तुम्हाला शंभर टक्के तिथं तुम्हाला आढळून येणार. ज्यांचं न्यूजपेपर रीडिंग कुठलं, इंग्लिशचं, राईट, मी मराठी हिंदी म्हणत नाही, इंग्लिशचं ज्याचं रीडिंग म्हणजे न्यूजपेपर हे खूप दररोज म्हणजे, अं, कंटिन्युअसली त्यांचं रीडिंग असेल तर त्यांना ह्या कन्सेप्ट तिथं आढळून शंभर टक्के त्यांना येणार. मग ह्याचा अर्थ काय होतो बघा, इथं टू बी, टू बीचं रूप नाही, फक्त टू बी नंतर काय करायचं, हॅव आणि व्ही थ्री. बघा, त्यासाठी तुम्हाला काही विशेषण माहिती असणं गरजेचे आहे. पहिला आहे बघा तुमचं लाईकली. बघा, आधी समजून घ्या, लाईक आणि लाईकली मध्ये फरक आहे. लाईकचा अर्थ काय, आवडणे किंवा पसंत करणे, बरोबर आहे. ह्याचा ज्यावेळेस आपण दुसऱ्या पद्धतीने वापर करतो, लाईक दिस म्हणजे अशा प्रकारे, लाईक that म्हणजे तशा प्रकारे. ह्याच्यावर एक पूर्ण लेक्चर घेतलेलं आहे लाईकवर, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल आणि वरती I बटनमध्ये पण भेटून जाईल, पाहून घ्या लाईक आणि लाईकली मधला फरक. आता हे लाईकलीचा अर्थ काय होतो, संभावना. काय, संभावना किंवा शक्यता, संभावना असणे किंवा शक्यता असणे, ओके, असा त्याचा अर्थ होतो. काय, लाईकली. त्याच्यानंतर आहे बघा सीम, हे वर्ब आहे तुमचं, ओके. मागील सेशनमध्ये मी याच्यावर पूर्ण डिटेल्समध्ये सांगितलं. सीम म्हणजे काय, की जे आपल्या शरीरास फील होत नाही तिथं तुम्हाला काय वापरायचंय, सीम. नंतर आहे प्रिटेंड. नंतर आहे तुमचं काय, प्रिटेंड म्हणजे नाटक करणे किंवा ढोंग करणे, ओके. नंतर आहे फॉर्च्युनेट म्हणजे सौभाग्याने, फॉर्च्युनेट. बघा, फॉर्च्युनेटची फॉर्च्युनेट म्हणजे काय? सौभाग्य. बघा, ह्या चार पाच शब्द तुम्हाला माहिती असले पाहिजे, कारण की ह्याच्यामध्ये तुमच्या वाक्यरचना सगळ्या फिरणार आहेत आणि ह्याच्यानुसार तुम्ही भरपूर वाक्यरचना बनवणार आणि तुम्हाला बोलायला पण मदत होईल आणि समोरच्याने बोललेलं पण तुमच्या लक्षात येऊन जाईल. ओके, आता आपण वाक्यरचनांकडे वळूया. लाईकली आणि लाईक मधला फरक कळला, कारण की ह्याच्यामध्ये तुम्हाला लाईक वापरायचंय, सॉरी लाईकली वापरायचंय आणि हे फॉर्च्युनेट, प्रिटेंड हे पण आपल्याला वापरायचंय. बघा, आधी स्ट्रक्चर समजा काय, वाक्याची सुरुवात मी आधी मराठीत सांगतो. बघा, तो देशातून पळून गेला आहे असण्याची शक्यता आहे किंवा पळून गेल्याची शक्यता आहे. बघा, तो पळून गेला असण्याची शक्यता किंवा पळून गेला गेल्याची शक्यता आहे. म्हणजे कोण गेला पळून? तो. बघा, अं, कोण पळून गेलाय? तो. मग त्यासाठी आपल्याला काय वापरायचंय? ही. बघा, लाईकली जेव्हा वापरणार ना ते नेहमी तुम्हाला टू बीच्या रूपानंतर घ्यायचंय. He is likely म्हणजे संभावना आहे. त्याच्यानंतर काय करायचंय? हे टू बी. ओके, त्याच्यानंतर काय? हॅव. नंतर काय? फ्लेड, वर्बचं थर्ड फॉर्म आहे की नाही? He is likely to be have fled काय? फ्लेड the country म्हणजे तो देश सोडून गेल्याची शक्यता आहे किंवा संभावना आहे किंवा गेला असण्याची शक्यता आहे. हा लक्षात. वाक्यरचना काय होती? तो देशातून पळून गेला आहे अशी गेला असण्याची शक्यता आहे किंवा पळून गेल्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर बघा, अजून एक वाक्यरचना घेऊ लाईकलीची. बघा, प्रवासाने काय? प्रवाशाने प्रवासा प्रवासाला एक महिना लागण्याची शक्यता आहे किंवा ची संभावना आहे. राईट. मग त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचं आहे? हा वाला कन्सेप्ट. वाक्याची सुरुवात तुम्ही कशाला सुरुवात करताय म्हणजे जर्नी. काय लिहिणार इथं? The journey is likely to take, sorry, likely नंतर काय करायचं तुम्हाला? हॅव. काय? लाईकली नंतर हॅव, त्याच्या आधी तुम्हाला बी, नंतर आहे have taken one month. काय? अ a month. म्हणजे प्रवासाला एक महिना लागल्याची शक्यता आहे किंवा संभावना आहे. म्हणजे ही क्रिया तुमची कुठं घडलेली आहे? भूतकाळात घडलेली. पण तुम्ही आता काय म्हणता की संभावना आहे, राईट? गडबडून जायचं नाही. ज्यावेळेस इथं तुमचं लाईकली नंतर टू बी have taken, बघा इथं पण एक टू बी रूप आहे, इथं पण आले, तेव्हा गडबडून जायचं नाही. आलं लक्षात? त्याच्यानंतर बघा त्यानंतरची वाक्यरचना खूप सोपं आहे, फक्त तुम्हाला हे कन्सेप्ट फक्त लक्षात आले पाहिजे तुमच्या. आता ह्याच्यानंतर बघा तुम्हाला काय वापरायचंय, सीम. काय? एस डबल ई काय सीम म्हणजे काय? वाटणे. शरीरास वाटत नाही त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? सीम. आणि ज्यावेळेस शरीरास वाटतं त्यावेळेस काय वापरायचं? फील. बघा the speak, बघा मराठीमध्ये वाक्यरचना बघा, वक्त्याने भाषणाची काही तयार के म्हणजे काही तयारी केलेली दिसत किंवा दिसली नाही. भूतकाळ आहे. बघा वक्त्याने भाषणाची काही तयारी केलेली दिसली नाही. बघा वाक्यरचना इंग्लिशमध्ये बनवू. बघा कोण? स्पीकर आहे की नाही? स्पीकर निगेटिव्ह आहे ना, स्पीकर डिडंट किंवा did not SIM. त्याच्यानंतर काय घ्यायचंय? To be. त्यानंतर काय करायचंय तुम्हाला? तयारी. मग तयारीला काय म्हणणार आपण? तयारीला काय म्हणणार? डन. काय तयारी? Done any preparation, preparation for the speech है की नाही? For the for the speech म्हणजेच वक्त्याने भाषणाची काही तयारी केलेली दिसली नाही. कारण की इथं पण पास्ट टेन्स आलाय आणि इथं पण पास्ट टेन्स आलाय, पण हे वापरले कुठं? बघा हे तुमचं वाक्य इथपर्यंत पहिलं, त्याच्यानंतर टू बी, नंतर सॉरी ह्याच्यामध्ये हॅव राहिलं, इथं have add करा. The speaker didn't seem to be have done any preparation for the speech. Okay, इथं have add करा. हम्म? बघा वक्त्याने काही तयारी केलेली दिसली नाही, कशाची? भाषणाची. लक्षात आलं? त्याच्यानंतरच बघा खूप सोपं आहे वाक्य, हे फक्त तुमच्या कन्सेप्ट फक्त लक्षात आलं. लक्षात काय ठेवायचं की तुम्हाला पहिल्या वाक्याच्या नंतर तुम्हाला टू बी आणि नंतर हॅव आणि नंतर काय असेल त्याचं ते वापरायचंय. त्याच्यानंतर बघा त्याने माझं नाव विसरलं असल्याचं नाटक केलं आहे. काय? त्याने माझं नाव विसरलं म्हणजेच विसरला असल्याचं नाटक केलं किंवा विसरण्याचं त्याने नाटक केलं आहे असं वाटतं. कोणाचं? त्याने. बघा आता इथं काय वापरायचं तुम्हाला, ही प्रिटेंडेड, ही प्रिटेंडेड. त्याच्यानंतर काय करायचं, हा कन्सेप्ट घ्यायचा आहे to be have forgotten my name, forgotten my my name म्हणजे तो माझं नाव विसरल्याचं नाटक केलं आहे किंवा असल्याचं नाटक केलं आहे. बघा तुम्हाला बोली भाषेमध्ये जेव्हा तुम्ही बोलणार तेव्हा कन्सेप्ट तुमचा जुळवायचा आणि ह्यानुसार वाक्यरचना बनवायची. कन्सेप्ट लक्षात ठेवायचा. हे जे मी तुम्हाला शब्द लिहून दिले होते ना, प्रिटेंड, सीम, नंतर फॉर्च्युनेट, नंतर अजून लाईकली, ह्याच्यानंतरच तुम्हाला काय करायचंय, हा वाला कन्सेप्ट तिथं वापरायचा आहे. ओके, आता तो कुटुंबासह, बघा तो कुटुंबासह मुंबई सोडून गेला आहे असं दिसतं किंवा दिसलं आहे, सॉरी दिसलं आहे नाही दिसतं, कारण की काय तिथं पहिल्या वाक्यात काय आहे तुमचं सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे आणि दुसऱ्या वाक्यात काय आहे तर to have, to be have आणि नंतर वर्बचं थर्ड फॉर्म म्हणजे भूतकाळ. बघा तो कुटुंबासह मुंबई सोडून गेला आहे असं दिसतं. अशा वेळेस तुम्हाला वाक्यरचनासाठी हा कन्सेप्ट वापरायचा आहे. बघा ही बघा आधी तुम्हाला कर्ता फाइंड आउट करता आला पाहिजे वाक्यातनं. कर्ता फाइंड आउट करायचं, कोण सोडून गेलाय तो सीम्स, ह्याच्यामध्ये तुम्ही शब्दशः अर्थ लावू शकत नाही. बघा he seems to be have, काय to be have left, left Mumbai with his family, म्हणजे तो मुंबई, तो कुटुंबासह मुंबई सोडून गेला आहे असं दिसतं. कारण की इथं बघा सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे असं दिसतं, म्हणजे ते पण तुमचं सिम्पल प्रेझेंट टेन्स येतं, पण त्याच्या आधीचं वाक्य हे तुमचं परफेक्ट, म्हणजे तुमची क्रिया कुठं संपलेली आहे वर्तमान काळात, म्हणजे तो कुटुंबासह मुंबई सोडून गेला आहे. बघा हे वाक्य कुठल्या काळातलं आहे, परफेक्ट प्रेझेंट टेन्स. त्याच्यानंतर लगेच जोडून काय आलं असं दिसतं, पण ह्या दोन्हींचं कंबाईन काय केलेलं आहे, he seems to be have left Mumbai with his family. बघा I hope हा कन्सेप्ट तुम्हाला समजला असेल आणि ह्यातले काय डाऊट्स असतील तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. त्या ह्यानंतरच्या लेक्चरमध्ये ह्याचाच पुढचा कन्सेप्ट घेऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.